नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आज चार इंचाच्या बाहीचं परफेक्ट असं कटिंग बघूयात. म्हणजे चार इंचाची बाही कटिंग करताना आपण ती कशा पद्धतीने कटिंग करायची, चार इंचाला कॅप हाईट किती घ्यायचा ते बघूयात. तर बघा, आता आपण इथं डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे. डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे त्या आणि फोल्ड जी बाजू आहे त्यामध्ये आपली उंची टाकायची आहे. तर आपण अस्तरसाठी ब्लाऊज तयार करत आहोत म्हणून साडेचार इंच इथं आपण घेतलेला आहे. म्हणजे अर्धा इंच जे आहे ते आपलं शिलाई मार्जिन आहे. आणि ही बाही जी आहे ते आपली बत्तीस साईजसाठी आहे म्हणून छातीचा चौथा भाग नेहमी आपण बाहेर रुंदीसाठी घेत असतो. आपण आठ इंच बाहेरची रुंदी घेतलेली आहे. इथंही आपण आठ इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि आठ इंचाचा आपण इथं बॉक्स तयार करायचा आहे. हे उरलेलं जे आहे ते आपण एक्स्ट्राचं कट करूयात आणि जेवढं पाहिजे तेवढं आपण घेऊयात. तर बघा, तर आता आपण काय करायचं आहे, चार इंचाची बाही आहे त्याला आपण कॅप हाईट जे आहे ते दोन इंच घ्यायचे आहे. म्हणजे चार इंचाच्या बाहीसाठी आपण दोन इंच कॅप हाईट घेत असतो. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, बाहीला आकार देण्यासाठी आपल्याला ह्याचा मुद्दे काढून घ्यायचा आहे. म्हणजे आठ इंच आहे तर चार इंचावरती मार्किंग करायचे आहे आणि जे वरती आपण कॅप हाईट घेतलेला आहे तिथून इथंपर्यंत असा बॉक्स तयार करायचा आहे अशा पद्धतीनं, बरोबर. तर आता दोन इंच आहे तर आपण इथं ह्याचा तीन भाग करायचे आहे. दोन इंचाचे तीन भाग म्हणजे अर्धा इंच आणि पाऊण इंचाला एक लाईन कमी अशा पद्धतीनं आपण तीन भाग करून घ्यायचे आहे त्याचे. म्हणजे आपल्याला आकार देण्यासाठी हे पाहिजे आहे, बरोबर. हे तिन्ही भाग करून घ्यायचे आहेत आपल्याला. त्याच्यानंतर आपण इथं दीड इंच घ्यायचं, इथंही दीड इंच घ्यायचं आणि ह्या दीड इंचापासून आपल्याला आकार द्यायचा आहे आपल्याला इथपर्यंत.
हा.
आणि दुसरा आकार आपल्याला
जागायचं
अशा पद्धतीनं द्यायचा आहे. तर हे दोन्ही आकार आपण असे घेऊन घेतलेले आहेत. आता आपण बत्तीस साईजची बाही आहे तर दंडघेर आपला साडेपाच इंच इथं घ्यायचं आहे, मार्जिन आहे ते दीड इंच,
नाही.
हे आपलं शिलाई मार्जिन.
वीस.
अशा पद्धतीने आपण तीन इंचाच्या बाहीचं कटिंग केलेलं आहे. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.